एक नवीन घर घेताना आपण लोकेशन तर नेहमीच बघतो, पण ज्या घरामध्ये आपण राहणार आहोत ते घर नेमकं आहे कसं, ही गोष्ट सुद्धा फार जास्त महत्वाची आहे. त्याच कारणाने आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे 1146 स्क्वेअर फीटचा रॉयल, ग्रँड, लक्झुरियस, स्पेशियस आणि ह्यूज असा सेमी फर्निश 3 BHK flat. आजचा आपला प्रोजेक्ट लोकेट करतो औंध Ravet BRTS road touch Ravet. या 3 BHK फ्लॅटमध्ये आपल्याला हा एंट्रीलाच व्हिडिओ डोर फोन मिळून जातो. त्याचसोबत वुडन लॅमिनेटेड डोर मिळणार आहे विथ डिजिटल डोर लॉक. या डिजिटल डोर लॉकला तुम्ही कीने, त्याचसोबत पासवर्डने आणि स्मार्ट कार्डने सुद्धा लॉक अनलॉक करू शकता. Wow, what a living area! Living area दाखवतो, पण त्या अगोदर एंट्रन्स लॉबी तरी बघून घ्या. किती मस्त आहे ना एंट्रन्स लॉबी. एवढा जास्त स्पेस, शू रॅक डिझाईन करता येणार आहे आणि खरंच लक्झुरियस फील येतो या लिव्हिंग एरियामध्ये. किती मस्त आहे, ग्रँड आणि मोठा असा लिव्हिंग एरिया. सोफा सुद्धा एवढा मोठा डिझाईन करता येणार आहे. समोरच्या बाजूला टीव्ही युनिट आहे आणि या बाजूला असणार आहे या लिव्हिंग एरियाची अटॅच्ड आणि कवर्ड अशी बाल्कनी. अप्रतिम, एवढी लक्झुरियस आणि ग्रँड अशी बाल्कनी. म्हणजे लिव्हिंग एरिया तर ग्रँड लक्झुरियस आहेच, पण बाल्कनी सुद्धा. म्हणजे बाल्कनी एवढी मोठी आहे की इथे अशा प्रकारे तुम्ही सिटिंग अरेंजमेंट करू शकता आणि सकाळच्या वेळेला तुमच्या पूर्ण फॅमिलीसोबत चहा नाश्त्याचा प्रोग्राम करू शकता. बाल्कनी टू साइड ओपन असणार आहे, त्यामुळे इथे तुम्हाला एल शेपचे ग्लास फसाड्स मिळून जातात. वरच्या बाजूने बाल्कनी कवर्ड आहे, खाली तुम्हाला वुडन टेक्स्चर्ड अँटीस्किड टाइल्स बघायला मिळतात. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 27 स्टोरी टावर्स मिळणार आहेत विथ 4 लेवल पार्किंग. क्या बात है! तुमचा डायनिंग एरिया सुद्धा किती परफेक्ट आहे आणि आयडियली डिझाईन केलेला सुद्धा, जो तुमच्या लिव्हिंग एरियाशी सुद्धा कनेक्टेड आहे आणि तुमच्या किचनशी सुद्धा. माझ्या मागे बघताय, या बाजूला तुम्हाला पूजा स्पेस दिला जातोय. इथे तुमचं देवघर अगदी परफेक्टली बसणार आहे, जेणेकरून तुम्हाला येता जाता आणि तुमच्या लिव्हिंग एरियामधून सुद्धा देवाचं दर्शन घेता येणार आहे. या बाजूला असणार आहे तुमचं मॉड्युलर किचन. या किचनमध्ये तुम्हाला दोन दोन ग्रेनाइटचे किचन प्लॅटफॉर्म्स बघायला मिळतात. किचन मॉड्युलर असल्यामुळे तुम्हाला इथे या किचन ट्रॉली सुद्धा मिळणार आहेत. त्याचसोबत या बाजूच्या किचन प्लॅटफॉर्मवरती तुम्ही व्हेजिटेबल कटिंग करू शकता, या बाजूला कुकिंग करू शकता आणि इथे एक तुम्हाला कुकिंगसाठी सिंक दिलं जातंय विथ सिंगल टॅप. आणि इकडे असणार आहे आपली ड्राय बाल्कनी. या ड्राय बाल्कनीमध्ये सुद्धा तुम्हाला एक ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म मिळतो, त्यावरती एक सिंक दिलं जातंय for the utensils wash with single tap आणि वॉशिंग मशीनसाठी सुद्धा प्रोव्हिजन दिलं जाते.
आपल्याला आपल्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत एक प्रायव्हेट स्पेस हवा असतो, जिथे आपण बसून चहा घेऊ शकू, गेम खेळू शकू आणि टाइम स्पेंड करू शकू. तो स्पेस म्हणजे ही फॅमिली रूम. या फॅमिली रूमला तुम्ही ॲज अ किड्स बेडरूम किंवा पॅरेंट्स बेडरूम म्हणून सुद्धा यूज करू शकता, कारण इथे तुम्हाला अशा प्रकारे फोल्डेबल बेड डिझाईन करता येऊ शकतो. त्याचबरोबर तुम्ही इथे जर एक काउच डिझाईन केला तर समोर असणाऱ्या LED वरती तुम्ही गेम खेळण्याची सुद्धा मजा घेऊ शकता. म्हणजे टाइम स्पेंड करण्यासाठी ही परफेक्ट फॅमिली रूम असणार आहे. या फॅमिली रूममध्ये तुम्हाला एक अटॅच्ड बाल्कनी सुद्धा मिळणार आहे. ही बाल्कनी सुद्धा टू साइड ओपन असणार आहे, त्यामुळे इथे सुद्धा तुम्हाला एल शेपचा ग्लास फसाड बघायला मिळतो. वरच्या बाजूने बाल्कनी कवर्ड असणार आहे, त्यामुळे तुम्हाला इथे खूप सुंदर अशी हवा आणि व्हेंटिलेशन मिळणार आहे. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 51+ युनिक अम्युनिटीज बघायला मिळतात. युनिक यासाठी की इथे तुम्हाला म्युझिकल रूम मिळणार आहे, इंडोर आउटडोर जिमचं ऑप्शन आहे, त्याचसोबत स्विमिंग पूल मिळणार आहे, योगा स्पेस मिळणार आहे, क्लब हाऊस सुद्धा आणि फंक्शन हॉल सुद्धा. या बाजूला असणार आहे तुमच्या मुलांची किड्स बेडरूम. या किड्स बेडरूममध्ये एवढा जास्त स्पेस आहे की इथे तुम्ही स्टडी टेबल डिझाईन करू शकता, वॉर्डरोब डिझाईन करू शकता. या बाजूला तुम्हाला इथे बेड डिझाईन केलेला दिसत असेल, त्याच्याच बाजूला एक मोठी अशी विंडो दिली जाते फॉर the ventilation. या फ्लॅटची खासियत माहिती आहे, इथे असणारे प्रीमियम क्वालिटीचे वॉशरूम्स. इथे तुम्हाला मिळणार आहे attach washroom with premium brand fittings. सगळ्या सीपी फिटिंग्स या जॅगवारच्या असणार आहेत, अँटीस्किडच्या टाईल्स दिलेल्या आहेत आणि तुमचं जे सिंक असणार आहे ते एका ग्रेनाइट टॉपवरती असणार आहे. सोबतच व्हेंटिलेशनसाठी विंडो सुद्धा मिळतीये. या बेडरूमच्या अगदी अपोजिटच असणार आहे कॉमन वॉश बेसिन एरिया आणि या बाजूला असणार आहे कॉमन वॉशरूम. इथे सुद्धा तुम्हाला जॅगवारच्या सीपी अँड सॅनिटरी फिटिंग्स मिळून जातात आणि फॉल सिलिंग तर प्रत्येक वॉशरूममध्ये मिळणार आहे with window for the ventilation. माझ्या मागच्या बाजूला असणार आहे ग्रँड अशी मास्टर बेडरूम. ही बेडरूम एवढी जास्त लक्झुरियस आहे की तुम्हाला इथलं वॉशरूम बघितल्यानंतर कळेल. माझ्या मागच्या बाजूला बघू शकता की इथे एवढा मोठा वॉर्डरोब डिझाईन केलेला आहे, त्याचसोबत बेड सुद्धा किती ब्युटिफुली डिझाईन केलेला आहे. दोन्ही बाजूने टेबल ठेवण्यासाठी सुद्धा जागा उरते. आणि हेच तर आहे ते लक्झुरियस वॉशरूम, जिथे तुम्हाला गोल्डन आणि ब्लॅक कलरचे सीपी सॅनिटरी फिटिंग्स बघायला मिळतात आणि सोबतच तुम्हाला इथे एक टेबल टॉप बेसिन सुद्धा मिळणार आहे विथ फॉल सिलिंग. या बाजूला असणार आहे या बेडरूमची अटॅच्ड आणि कवर्ड अशी मास्टर बाल्कनी. मला असं वाटतंय की ड्राय बाल्कनीला इन्क्लूड करून ही बाल्कनी या फ्लॅटमधली चौथी बाल्कनी आहे. म्हणजे 3 BHK मध्ये चार चार बाल्कनीज मिळत आहेत आणि ही बाल्कनी सुद्धा किती ब्युटिफुल आणि ह्यूज असणार आहे.
काय मग, हा रॉयल फील असणारा ग्रँड, लक्झुरियस, ह्यूज आणि spacious 3 BHK आवडलाय ना? मला माहिती आहे तुम्हाला नक्की आवडला आणि हा फ्लॅट बघायला यायचंय. म्हणूनच तर आम्ही तुम्हाला कॅब फॅसिलिटी फ्री देतोय. आणि जर तुमच्याकडे जरा वेळ कमी असेल तर आमचे एक्सपर्ट्स तुम्हाला घरी येऊन संपूर्ण फ्लॅटबद्दल माहिती देतील. अहो, मग वाट कशाची बघताय? तुम्ही लगेच आमच्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सॲप करू शकता. आणि जर तुम्हाला या फ्लॅटचा कार्पेट एरिया, प्राईस, सगळे डिटेल्स हवे असतील तर ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.